भारत देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज शेवळवाडी गावामध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विविध आरोग्य तपासण्या देखील करण्यात आल्या. शिबिरामध्ये दोनशे पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कर्करोग तपासणी, रक्तातील विविध घटकांची तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, चष्मे वाटप या सर्व चाचण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिराचं उद्घाटन मंडळ अध्यक्ष संधी लोणकर आणि ज्येष्ठ नागरिक किसनराव हाके यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी भूषण तुपे, अमित आबा घुले, सुमितजी घुले, सीमाताई शेंडे, छायाताई गदादे, संजनाताई प्रमोद कोदरे, बबनराव जगताप, संभाजी हाके, विलासाबा शेवाळे, मंगेश शेवाळे, चंद्रकांत शेवाळे, राजेंद्र घुले, सुनील शेवाळे, बाळासाहेब भंडारी, संजय कोदरे, सुरेश शेवाळे, बाळकृष्ण शेवाळे, प्रवीण शेवाळे, कैलास जयस्वाल, सिद्धार्थ शेवाळे, अशोक कामठे, अमित शेवाळे, उमेश साळुंखे, चंद्रकांत शिवरकर, राजेश बंड, दीपक शेवाळे, राहुल कुंभारकर आणि कलाल, पांडुरंग बापू शेवाळे, जयप्रकाश शहा, वैशाली हरपळे, रसिका सुनील कुंभारकर, भारती राजेंद्र शेवाळे, मनीषा संदीप शेवाळे, अविनाश कोदरे, विजय कोदरे, तेजस कलाल, अशोक विठ्ठल शेवाळे, माणिक भंडारी उपस्थित होते. या शिबिराचं आयोजन Pune जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राहुलदादा शेवाळे आणि शेवाळवाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळे यांनी केलंय.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं नियोजन केलं, त्याबद्दल मी राहुलदादा शेवाळे यांचं मनापासून आभार मानतो.
आज भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो पूर्ण Maharashtra मध्ये, पूर्ण भारतामध्ये सेवा पंधरवडा साजरा केला जातोय, त्यातलाच एक भाग म्हणून आमचे सहकारी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे Pune जिल्ह्याचे अध्यक्ष राहुलदादा शेवाळे यांच्या वतीनं आरोग्य आरोग्य शिबिर आणि अशा विविध प्रकारचे प्रोग्राम या ठिकाणी राबवून नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातोय.
भारताचे सक्षम यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे मित्र आणि या प्रभाग क्रमांक पंधराचे भारतीय जनता पार्टीचे नेते राहुलदादा शेवाळे त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई शेवाळे यांच्या वतीनं या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर आपण सगळ्यांना कल्पना आहे की माननीय मोदीजींचा वाढदिवस सतरा सप्टेंबर आणि ते दोन ऑक्टोबर हा भारतीय जनता पार्टी केंद्राच्या वतीनं केंद्र केंद्रीय स्तरावर, प्रदेश स्तरावर आणि शहर स्तरावर हे मोठ्या प्रमाणावर जनहिताचे, लोकहिताचे कार्यक्रम घेण्याचा संकल्प या निमित्तानं भारतीय जनता पार्टीने केला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण प्रभागामध्ये आणि संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जनहिताचे कार्यक्रम, त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे अनेक विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले आहेत.
भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज शेवाळवाडी या गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये समर्थ युवा प्रतिष्ठान आयोजित या ठिकाणी मोफत आरोग्याची तपासणी आयोजित केलेली आहे. या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस राजेशदादा पांडे यांच्या अभिनव कल्पनेतनं या मोबाईल व्हॅनची त्या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे आणि अनेक गावांच्या मध्ये ही हा फिरता दवाखाना याला म्हणता येईल. ही मोबाईल व्हॅन त्या ठिकाणी जाते आणि शेकडो लोकांची मोफत त्या ठिकाणी तपासणी या माध्यमातून केली जाते. यामध्ये डोळ्यांची तपासणी असेल, विशेषतः महिलांचा ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा तोंडाचा कॅन्सर असेल, याची मोफत चिकित्सा त्या ठिकाणी केली जाते. त्याचप्रमाणे मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, त्याचे ऑपरेशन्स केले जातात. रक्ताच्या विविध चाचण्या या माध्यमातून त्या ठिकाणी मोफत केल्या जातात. ज्या चाचण्या करायला साधारण दहा ते पंधरा हजार रुपये खर्च हा इतर हॉस्पिटलमध्ये किंवा क्लिनिकमध्ये येतो, त्या संपूर्ण चाचण्या या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत केल्या जातात. आज शेवाळवाडीमध्ये आपण पाहतोय खूप मोठा प्रतिसाद या आरोग्य शिबिराला लाभलेला आहे. सर्वसामान्य नागरिक असतील किंवा आमचे वडीलधारी महिला, तरुण वर्ग याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या संकल्पनेतून या उपक्रमाची सुरुवात झालेली आहे. एक सशक्त भारत आणि निरोगी भारत याचा जो नारा नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. विशेषतः आता दिवाळी आणि सणांचे दिवस आलेले आहेत, आता नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू आहे आणि मोदीजींनी परवाच या धर्तीवर जीएसटी मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कपात केलेली आहे. आज काल कालपासून त्याची नियमावली लागू झालेली आहे. जो जीएसटी चोवीस टक्के होता, अठरा टक्के होता, तो आता पाच टक्के आणि अठरा टक्के राहणार आहे. जवळजवळ नव्याण्णव टक्के वस्तूचा जीएसटी त्या ठिकाणी कमी झालेला आहे. त्यामुळे निश्चित आपल्या भारतातील नागरिकांची दिवाळी यावेळेस आनंदाची जाईल अशी आपण आशा व्यक्त करूयात.
भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवाळे यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. युवा समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्तनाचा कर्करोग असेल, तोंडाचा कर्करोग असेल, रक्तदाब तपासणी असेल, त्यामध्ये रक्तातील विविध घटकांची तपासणी असेल, त्याचप्रमाणे डोळ्यांची तपासणी असेल, असे वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी तपासण्या केल्या जात आहेत.